हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आज आपण डिस्कस करणार आहोत. आपलं मेन टॉपिक आज असणार आहे टेट रिलेटेड महत्वाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. सो तुम्ही इथे बघू शकतात की टेट परीक्षा 2025 कोणत्या महिन्यात नेमकी एक्झाम होणार आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन माहिती मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. सो त्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते की नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Teachers Factory या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण की Teachers Factory हा चॅनल खास भावी शिक्षकांसाठी आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपल्या बॅच बघा, आता तुम्हाला कोणत्या महिन्यात एक्झाम होणार आहे ते सुद्धा जाहीर झालेलं आहे. सो अभ्यासाला लागायचं आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि नक्कीच तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून तुमचं यश प्राप्त करू शकतात. आपल्या बॅच मध्ये तुम्ही बघाल की इथे प्लॅन आमचा आहे पण रिझल्ट तुमचा मिळणार आहे, म्हणजे प्लॅन आमचा आहे पण यश तुमचं असणार आहे. सो ते यश प्राप्त करण्यासाठी आधी या प्लॅन मध्ये तुम्हाला सामील व्हावं लागेल. सो नेमकी काय आहे ती जाहिरात त्याबद्दल आपण पाहणार आहोत. तुम्ही ते बघू शकता की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमान चाचणी म्हणजे टेट परीक्षा 2025 यासाठी प्रसिद्धी निवेदन आलेलं आहे. नेमकं ते काय आहे तर बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमान चाचणी म्हणजे टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीचे आयोजन आहे मे व जून 2025, मे व जून 2025 मध्ये करण्याचे नियोजित केले आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. तुम्हाला पूर्व तयारी करण्यासाठी तयार राहायला सांगितलेलं आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा हा जो संकेतस्थळ आहे त्याच्यावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतावर भेट द्यावी. म्हणजे तुमची महत्वाची काय आहे बात, तर इथे टेटची जी एक्झाम आहे त्याबद्दलची ऑनलाईन पद्धतीने आयोजन कधी होणार तर मे व जून 2025 मध्ये करण्याचे नियोजित केले आहे. आणि तुम्हाला सरळ सरळ इथे पूर्वतयारी करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. सो खूप विद्यार्थ्यांचं होतं ना, मॅडम कधी एक्झाम येणार, काय होणार, तर हीच ती महत्वाची नोटिफिकेशन, हीच ती महत्वाची अपडेट जे तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला पूर्व तयारी करायला सांगितलेलं आहे, असं आवाहन केलेलं आहे. सो पूर्व तयारी तुम्हाला सर्व विषयाची तुमची पूर्वतयारी करून घेतली जाणार आपल्या बॅच मध्ये. तुम्ही इथे बघू शकता सर्व विषयाचं संपूर्ण सिलेबस तुमचं क्लिअर केलं जाणार आपल्या बॅच मध्ये. आणि आपली बॅच ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात. आपल्या इथे तुम्हाला संपूर्ण टेस्ट सिरीज नोट्स प्रोव्हाइड केलं जाणार, ते पण अप टू अपडेटेड, जुना पॅटर्न काहीच नसणार आहे. जे एक्झामिनर सतत विचारत असतो त्याबद्दलच आपलं सगळं घेतलं जाणार आहे आपल्या बॅच मध्ये. प्लस तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यानंतर तुमचं व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला इथे 100% शुअरिटी दिली जाते सिलेक्शनची, कारण की इथे आमचं रिझल्ट जास्त बोलतो. तुम्ही बघू शकाल माझ्या नेहमीच्या लेक्चरला मी रिझल्ट सुद्धा दाखवते. सो नक्कीच एक यशाचा अनुभव अनुभवायचा असेल तर नक्की या नंबरवर कॉल करून तुम्हाला लढायला शिकायचं आहे, कारण की तुम्हाला आव्हान करण्यात आलेलं आहे की पूर्वतयारीला लागा म्हणून असं सांगितलं गेलेलं आहे. सो तुम्हाला लढायला जाण्याआधी तुम्हाला लढता आलं पाहिजे आणि आपल्याला शहीद होऊन यायचं नाहीये, तर नक्कीच आपल्याला जिंकून यायचं आहे. तर त्यासाठी नक्कीच या नंबरवर कॉल करून तुम्हाला एनरोल करायचं आहे. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल तर हा Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून कोणतीच अपडेट तुमच्या हाताखालून गेली नाही पाहिजे. ठीक आहे. त्याचप्रमाणे इथे रोज आपले लेक्चर होतात, सकाळी 10ला, दुपारी 12ला, संध्याकाळी 5 वाजता. साक्षी मॅडम, माझं, त्यानंतर पुंडे सर, आपलं सगळ्यांचे लेक्चर चालू असतात. सो नक्कीच या चॅनल सोबत तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे, एनरोल करायचं आहे आणि clear your all concept. Okay, चलो, सो इथे थांबते मी, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, thank you so much.